मग काय बिगर नवऱ्याचे आहेत का भाऊ आम्ही? काय असं बोलतो?
म्हणजे तुम्ही नवऱ्याच्या उपमान जाता, पण तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा आहे, त्याचा तुम्ही विचार घेतलाय का?
हा. हा?
अगं बाई मावशी, आपल्या नवऱ्याचा नवरा खुशात तो बाबा म्हणतोय.
हा? हो ना.
नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्यानं कोण आला ग?
हा,
नवऱ्याचा नवरा मला वाटतं नाते ना तू आमचा चुलत भाऊ तर नाही रे?
हा कोण?
चालेल का कोण रे मग?
अगं तो नाही, चुलत भाव नाही, नवऱ्याचा नवरा म्हणजे करता करविता, सर्व जगाची निर्माण करता मलाच म्हणतात जगाचा जगनायक.
अरे कोण मग? हा हा,
बघ आता
जगाचा जग जग नाही
जगाचा जगनायक.
नायक
खलनायकाचा तर भाऊ नाही भाऊ तू.
अगं जगाचा जगनायक म्हणजे ज्याने तुम्हाला केला आहे तोच मी.
हा, बापरे, आम्हाला केलं सर्वांना,
सर्वांना केला आहे, सर्वांना केला आहे, मी एकट्यानं
तू एकट्यानं सगळ्यांना केलं.
बाई
सर्वांना केला आहे.
शायला काय तर बरं बरं अवसान धरून बोलतो, थांब ना, मी बोलते ना.
त्या सर्व पोरींना
अय भाऊ, यांना केलं का
या सर्व मुलींना मी केला आहे, सर्वांना मी केला आहे, मी एकट्यानं.
सर्वांना? तू एकटा ना?
काय काय बघतीस?
बरीच ताकद आहे रे तुझ्यात, सगळ्यांना केलं.
सर्वांना केला आहे, हिला सुद्धा मी केला आहे, तिला सुद्धा
आणि भाऊ हिला रे, हिला बी सोडलं रे.
बाई मला बी म्हणतो ग.
सोडलं नाही.
आणि भाऊ मला रे,
म्हातारे, तुला तर मी ज्या वेळी करत होतो त्यावेळी कोंबड्याला बाग दिला होता, म्हणजे पहाटे 4 वाजता मी तुला केला आहे,
मावशी काय बघती त्याला की काय बी बोलतो.
मला बी केलं.
तुलाही मी केला आहे.
तुला केलं तेव्हा तू काय करत होती?
काय माहिती भाऊ, साखर झोपीत असेल, मी चांगलं पाटे पाटे करून गेला असेल बरं 4-5.
साखर झोपेत.
काय काय केलं?
अगं काय केलंय? तुम्हा सर्वांना मी निर्माण केला आहे.
बापरे, निर्मा लावून केलं. तरी म्हणलं सकाळी सकाळी साडीवर फेस कस काय पडत होता? काय माहिती, काय बी लावून करतो का भाऊ तू साबण बिबन सगळं?
अगं निर्माण आहे ग, सर्वांना मी निर्माण केला आहे.
हा
ही जगाची निर्मिती मी केली आहे.
तू हा
मलाच म्हणतात काना कन्हैया कृष्ण मुरारी, मीच आहे देव.
वा वा बाबा
कोण आहे तू?
देव आहे मी.
देव
काना कन्हैया मुरलीवाला, कन्हैया आहे मुरलीवाला, गिरधारी मीच आहे.
कन्हैया मुरलीवाला गिरधारी तू का? वय रे तिकडे कसा दिसतो म्हशीच्या दलाला सारखं आहे. टाकल्यावर केस तर राहिले का? एका टोल्यात मुतवीन तुला मी इथं. देव म्हणतो का स्वतःला? आम्ही काय कुंजवनात कृष्ण बघितला नाही का कधी?
कसं होतं का सांग बरं, सांग
हा ए सांगायला कसा होता तो सांग.
काय रे बाबा, ए उसाच्या तोंडाच्या, हा काय रे तुझा अवतार काय, तुझं रूप काय, सगळ्या बोळ्या बाबड्या बायका बघून आम्हाला फसवतो होय.
काय म्हणली,
कालचीच गोष्ट मावशी, काल मी कुंजवनात कृष्ण पाहिला.
सांग.
हा कसा होता सांगायला?
आ अगं काळ्या सावळ्या रंगाचा,
काळ्या सावळ्या रंगाचा.
हरणासारख्या डोळ्याचा,
शाबास.
बोलू दे तिला पहिले. काय बोलली बाई?
हरणासारख्या डोळ्याचा,
याचे डोळे पाय जनलेल्या कुत्री सारखे,
बया पायी पद्म.
याच्या पायावर कुत्रे मुतलेल्या वगैरे दिसतात. झाकून आला तू झॉक्सर घालून.
अगं भक्तांनी पाणी घातलंय माझ्या पायावरती.
इकडं.
मावशी, मुखी रत्न, बिंबी हिरा.
हा? मुखी रत्न, बेबी हिरा.
आहे ना.
अगं एवढंच काय?
कोणता हिरा आहे भाऊ तुझ्याकडं? होतं का तिकडं? एका टोल्यात मुतवी नाही मी तुला. दूर सर नाही बघ. हा बोल बाई.
पण मावशी, एवढं पाहिलं, पण काल मी कुंजवनात कृष्ण पाहिले ना.
हा. हा.
अगं ग ग ग, खरंच काय हातामध्ये नाजूक सप्तसुराची मुरली होती बाई.
काय ती नाजूक एवढी एवढीशी ती सप्तसुराची मुरली होती.
आणि लय सजावट केली होती सोनबाई.
काय ती मुरली एवढी एवढीशी सप्तसुराची, आणि तू एवढं मोठं टिपरू घेऊन आला.